महाराष्ट्र सरकारची लाडकी बहीण योजना ही प्रत्येक बहिणीला आर्थिक मदतीचा हात देणारी योजना आहे. दर महिन्याला ठराविक रक्कम थेट खात्यात जमा होऊन महिलांना आत्मनिर्भर बनवण्याचा या योजनेचा उद्देश आहे. या योजनेअंतर्गत पात्र बहिणींना सरकार दरमहा आर्थिक मदत देत आहे. लाभ घेण्यासाठी अर्जदार महाराष्ट्राचा रहिवासी असावा. वय, उत्पन्न आणि अटी सरकारनं जशा ठरवल्यात तशाच लागू होतील. सर्वात महत्वाचं म्हणजे e-KYC पूर्ण करणं आवश्यक आहे. एकदा नोंदणी झाली की थेट D B T द्वारे रक्कम खात्यात जमा होते. ही मदत दैनंदिन खर्च, मुलांचं शिक्षण, आरोग्य आणि घर खर्चासाठी उपयोगी पडते. आता आपण पाहूया e-KYC कशी करावी. सर्वप्रथम अधिकृत वेबसाईटवर लॉग इन करा किंवा जवळच्या महा आधार केंद्रात जा. तुमचं आधार कार्ड आणि मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचे आहे. पोर्टलवर लाडकी बहीण योजना e-KYC पर्याय निवडा. आधार क्रमांक टाका आणि मोबाईलवर आलेला ओ टी पी टाकून व्हेरीफाय करा. फोटो, बोटांचे ठसे देऊन प्रक्रिया पूर्ण करा. प्रक्रिया यशस्वी झाली की तुम्हाला e-KYC complete असा मेसेज मिळेल. तर बहिणींनो, जर तुम्ही अजून e-KYC केलेले नसेल तर आजच पूर्ण करा. अधिकृत वेबसाईटवर किंवा जवळच्या सेवा केंद्रात ही सुविधा उपलब्ध आहे. लाडकी बहीण योजना तुमच्या आत्मनिर्भरतेसाठी सरकारचा नवा संकल्प आहे. अधिक माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका आणि कमेंट देखील नक्की करा.